तर आज आपण बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी, जी की आहे आणि त्याच्यासाठी शेंगदाण्याची चटणी खमंग अशी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, तर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. ही वाटी काय जा जास्त मोठी नाही, मध्यम आकाराची आहे. आणि तर आपण अगोदर शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे कमी गॅसवरही भाजून घ्यायचे, कारण ते असे. तर हे शेंगदाणे असे हे करून हे फक्त हे असं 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 करायचं आहे, ते पूर्ण निघून जातील. कोणता पण कपडा घ्या, कोणता पण कपडा घेऊ नका, सुती कपडा घ्या. शेंगदाणे हे होऊन जातील. तर हे बघू आपण. तर आपण शेंगदाणे भाजून खुसखुशीत घेतले आहेत. याच्यात कढईमध्ये थोडंसं तुम्हाला दिसतच असेल तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये आता लागणारं साहित्य, त्याच्यात खोबरं घेतले आहे मी मोठे दोन चमचे, हे लसूण, जिरा एक चमचा आणि मीठ एक एक मिठाचं एक चमचा आहे, या चमच्याच्या आकाराने घेतले आहे आणि चटणी दोन चमचे असं घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकू लसणाच्या लसूण टाकूया. गॅस तेल तपल्या की हे टा टाकायचं आहे. याच्यामध्ये जिरे पण टाकायचे, कारण ते भाजून येतील. आणि आणि याच्यामध्येच गॅस कमी करून मीडियम करून याच्यात हे पण एकदा आपण भाजून घेतले, पण याच्यात पण थोडेसे हे दोन मिनटं हे करून घ्यायचे, कारण चटणी खमंग होईल. आणि याच्यामध्ये टाकायचं खोबरं, मी तुम्हाला म्हटलेच होते याच्यात टाकायचं खोबरं. याच्यात मी खोबरं टाकले आहे, खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं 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 भाजून भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही, थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण काय काय टाकलं ते बघितलंच आहे. ही चटणी आपण मिक्सरनी काढली, पण मिक्सरनी काढताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की चटणी ही थोडीशी जाडसर काढायची, खूप मस्त होईल. आणि तुम्ही पण बनवून बघा, खूप मस्त आहे. दहा ते पंधरा मिनिटात होणारी चटणी आहे, खूप मस्त आहे आणि खूपच सोपी पण आहे, सोपी आणि मी खूप सोप्या पद्धतीने सांगली आहे, ते तुम्हा तुम्ही पण करून बघा, होईल तुमच्या.